दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं, कोणत्या गावातून आहात?
आम्ही डाकाळ्या गावचे आहेत. शिवाजी सखाराम काळे माझे नाव आहे आणि दादांचे आमच्याबरोबर म्हणजे लोकांचे भरपूर काय प्रेम आहे आणि तेच येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मग आता शिवाजी आढळराव दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचे हे आहेत.
कोण दादा? दादा याच्या अगोदरही 15 वर्ष खासदार होते.
हा.
दादांच्या माध्यमातून कोणती विकास कामं या भागामध्ये झाली?
आता दादाच्या माध्यमातून विकास कामं म्हणजे आमची टाकीचं काम झालं, आमच्या तळ्याचं खोदकाम झालं, परत तिथं पाझर तलावाची पाईपलाईनचं झाले, अशा भरपूर काही स्कीम झालेल्या आहेत. त्यामध्ये त्यांच्या कामाची चांगल्यापैकी आहे, त्याबद्दल काय कोणी म्हणजे नाही असं अवघं बोलण्याजोगं काहीच नाही राहिलेलं. पण त्यातल्या त्यात आता पुढच्या गोष्टी कशा सांगता येतील असं आहे ना.
दुसरे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे
अमोल कोल्हे, हा.
यांच्याविषयी काय तुमच्या मत भावना आहे?
आता त्यांचा यावरचा विषय म्हणजे असा आहे की ते 5 वर्ष पंचवार्षिकला निवडून आल्यापासून आमच्या गावाला एकही विजिटही नाही दिलेली किंवा काहीच नाही ना, कधी एक दिवस आलेही नाही ना, गावाची ना कुणाची चौकशी ना काय. तर आता गाव पातळीवर लोक काय निर्णय घेतील त्याच्यावर त्या गोष्टी अवलंबून राहतील.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे इकडे फिरकलेच नाहीत,
हा, आले पण नाही कधी आणि त्याचे काय म्हणजे असे कधी हे पण नाही, चौकशी पण नाही केली की बुवा आपण याचा उमेदवार म्हणून निवडून दिलेल्या लोक आहेत, त्याची पण काही चौकशी नाही.
जरी खासदार साहेब या ठिकाणी आले नाहीत पण खासदारांच्या माध्यमातून या भागात काही विकास कामं झाली?
विकासाची तर तशी काही कामच नाही झाली, पण आता इथून पुढं आता काय लोकांचे काय मत आहे ते कसं काय सांगता येईल ना. पण अजून तर त्यांची विकासाची अशी काही कामं झालीच नाहीत. परत दादांनी आमचा घाटाचंही काम केलं, आता नवीन बांधकाम तुम्हाला दिसेल तिथं जाता जाता ते का म्हणजे त्यांनी कामं केलीत, त्यामुळं लोक त्यांच्यावर आहेत जरा म्हणजे खुश चांगल्यापैकी. मग आता त्या माध्यमातून काय लोक करतील त्या हिशोबावर ते अवलंबून राहील.
शिवाजीराव आढळराव पाटील हे तुमच्या सामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत.
नेहमी सहभागी होतो आणि ते यायचे पण, आम्ही पण त्यांच्या घरी नेहमी म्हणजे बंगल्यावर जायचो. आमची काही छोटी मोठी कामं असेल तर आम्ही घेऊन सगळे आमचे शिवगर्जना मित्रमंडळ आहे म्हणून ते आम्ही सगळे घेऊन जायचो आणि त्या माध्यमातून ते आम्हाला कामाचं द्यायचे पण म्हणजे बुवा कामं करू म्हणजे भेटत होते, ते कामही झालेली आहेत. असं नाही की बुवा नाही केली अशी. त्यामुळं आम्हाला त्यांचा चांगल्यापैकी अभिमान आहे.
दादा, एका शब्दामध्ये सांगायचंय, काय रे भावा कोणाची हवा?
काय रे भावा कोणाची हवा तर दादांचीच हवा असं आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.